जरांगेंची कुवत आहे का maharashtra समजून घ्यायची? OBC च्या भावना, वेदना, हायरार्की काय माहिती आहे जरांगेंना? लायकी आहे का बोलायची माझ्यावर?
OBC आंदोलक laxman hake यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. खरं तर त्यांची तब्येत खालावलेली आहे. आपल्या स्व स्वतः laxman hake अ, हाके साहेब, जरांगे पाटलांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी असं सांगितलं की हे जे आंदोलन आहे सरकार पुरस्कृत आहे कुठेतरी, असं असं त्यांनी सांगितलं.
सरकार पुरस्कृत आंदोलनं असतात का? आणि जरी असली तर मग सरकारचे प्रतिनिधी इथं आले असते ना. मग सरकारचा प्रतिनिधी कोण असतो? तहसीलदार, कलेक्टर, मंत्री, मुख्यमंत्री. मग त्यांचा कोणतरी प्रतिनिधी इथं आला असता ना. मग ते का टाळाटाळ करतायत?
त्यांचं असं म्हणणं आहे, सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र एवढे लोक कसं येत आहेत, एवढे लोक येत आहेत, त्यामुळे त्यांना कुठेतरी असं म्हणायचं की हे सरकार पुरुष सरकार बळ देत आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं.
आम्ही काय भावना मांडतोय गेले आठ दिवस, त्या जर जरांगेंना समजल्या असत्या तर जरांगेने हा प्रश्नच विचारला नसता. त्यांच्या आवाक्याच्या बाहेरचा हा विषय आहे. जरांगेंची कुवत आहे का maharashtra समजून घ्यायची? जरांगेंना माहिती आहे बलोते आलो ते. जरांगेंना माहिती आहे विजय एन टीची अ ब क ड म्हणजे काय? जरांगेंना माहिती आहे का मूळ OBC म्हणजे काय? OBC च्या भावना, वेदना, हायरार्की काय माहिती आहे जरांगेंना? हां, तुमच्या आंदोलनाला माणसं गोळा झाली की लोकशाहीचं आंदोलन, आणि आमच्या आंदोलनाला लोक गोळा व्हायला लागले की सरकार पुरस्कृत, वारे पट्ट्या. हां,
तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझा त्यांच्या आंदोलनाला विरोध नाही आणि तुमच्यावर बोलणं देखील टाळलेलं आहे त्यांनी.
लायकी आहे का बोलायची माझ्यावर? तुझी तर लायकीच नाही, पण तुझे कोण सल्लागार आहेत ना, रिटायर्ड जज भीज कोण काय काय चाड असेल ना कायद्याची आणि संविधानाची, त्याने माझ्यासमोर कधीही बसावं.
तुम्ही आव्हान आव्हान देताय की सोबत समोर समोर चर्चा करायचं?
अरे त्याची लायकीच नाही, त्याची टीम माझ्याकडे यावी चर्चेला आणि ती मीडियासमोर चर्चा करायला मी तयार आहे. जरांगे भंपक माणूस आहे, त्याचा काय त्याचं दे ना म्हणा, कायद्याची उत्तरं दे ना म्हणा, किंवा समाजाची ग्रासरूटची उत्तरं दे गावगाड्यातली.
खरं तर हे होते अ, laxman hake यांनी सांगितलेलं की जरांगे यांना कायद्याचं ज्ञान नाही आणि जर अ, आरक्षणावर बोलायचं असेल तर त्यांनी त्यांची टीम काढावी पाठवावी, मी मीडियासमोर चर्चा करायला त्यांच्याशी तयार आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.